सर्व पत्रकार बांधवांचं शिवसेना भवनात स्वागत. आजच्या पत्रकार म्हणजे खरं म्हणजे या फ्लोअरला माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पत्रकार परिषदा घेतात. आज त्यांच्या वतीनं आपण सगळे घेत आहोत. सगळ्यात आधी मी हे जे इथे सर्व पक्षीय आमचे सहकारी आलेले आहेत शिवसेना भवनात, त्यांचं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतरावजी पाटील, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, त्यानंतर काँग्रेस पक्षाचे नेते सचिन सावंत. आणि आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं संपूर्ण कॅबिनेटच इकडे आले आणि आनंदाची गोष्ट आहे. माननीय बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, राजू पाटील, अविनाश जाधव, अविनाश अभ्यंकर, शिरीष सावंत, अभिजित पानसे, संदीप देशपांडे. अरे तिकडे काय करताय? का नाही इकडे? का ना अरे संदीप, आपण असं काय करताय? आपण या भागाचं प्रतिनिधित्व करताय दादरचं. हे सगळे प्रमुख सगळे नेते इथे आलेले आहेत. मनसेचे जे आमचे सहकारी आहेत ते इथे बहुतेक चोवीस वर्षांनी आलेत असं नांदगावकर मला सांगत होते. चोवीस वर्ष. त्यानंतर पानसेंचा नंबर लागतो, अकरा वर्षांनी ते आलेले आहेत. जयंतराव प्रथम आलेले आहेत. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आजच्या घाईघाईनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेचं भूमिका स्पष्ट करण्यामागचं एवढंच एक लहानसं कारण आहे, पण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं होतं. गेल्या काही दिवसापासून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यांबाबत महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पक्ष एक लढाई लढत आहेत. ही लढाई राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीत लढतोय. त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये ही लढाई सुरू झालेली आहे. त्यातून काय निष्पन्न होईल याच्याविषयी शंका आहे.
आजच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक फार मोठा मेळावा गोरेगावला पार पडला आणि तेथे माननीय राज ठाकरे यांनी दोन मुद्दे मांडले. त्यांनी सांगितलं की मतदान करा किंवा करू नका, निवडणुकीचं मॅच फिक्सिंग झालेलं आहे आणि या मॅच फिक्सिंग विरुद्धच आपली ही लढाई आहे. महाराष्ट्राच्या यादीमध्ये शहाण्णव लाख बोगस मतदार आजही आहेत, म्हणजे जवळजवळ एक कोटी. हे एक कोटी मतदार आमच्या दृष्टीनं घुसखोरच आहेत आणि या घुसखोरांना यादीतून बाहेर काढणं काढणं ही लोकशाहीची गरज आहे. हे मी यासाठी सांगतो आहे, कालच या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्लीतल्या एका कार्यक्रमात सांगितलं की आम्ही घुसखोरांना शोधू आणि त्यांची नावं मतदार यादीतून बाहेर काढू. हे देशाच्या गृहमंत्र्यांचं कालचं वक्तव्य आहे आणि या निवडणूक कार्यक्रमाचे प्रमुख हे देशाचे गृहमंत्री असतात. आमचं त्यांना आव्हान आहे की महाराष्ट्राच्या निवडणूक यादीमध्ये घुसलेले एक कोटी मतदार जे आहेत
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
त्यांना तुम्ही आधी बाहेर काढा आणि या मोहिमेला महाराष्ट्रापासून काही उदाहरणं सकाळी सुद्धा मी ऐकली आपल्या कार्यक्रमात. त्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते पैठणचे आमदार विलास भुमरे यांचं. जाहीर व्यासपीठावर त्यांनी सांगितलं की माझ्या निवडणुकीत मी वीस हजार मतदार बाहेरून आणले, त्यांना मतदार केलं आणि त्याच्यामुळे मी जिंकू शकतो. याच्यापेक्षा पुरावा काय पाहिजे? एक आमदार सांगतो आहे. दुसरं म्हणजे मला वाटतं बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे, मंदा म्हात्र्यांचं सुद्धा फार महत्वाचं वक्तव्य आहे. त्या म्हणतात, यापूर्वी मी लढवलेल्या सर्वच निवडणुकांमध्ये पूर्वी बोगस आणि दुबार मतदारांची यादी निवडणूक आयोगाला दिली होती, मात्र ती नावं कधीच कमी झाली नाहीत. अनेक ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी पैसे घेऊन बोगस मतदारांची नोंदणी करतात, हे सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगतायत. नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा मतदारसंघात एक्केचाळीस हजार आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघात पस्तीस हजार दुबार आणि बोगस मतदार आहेत, हे सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगतायत. बुलढाण्यातले एक सत्ताधारी पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त बोगस मतदार नोंदवले गेले. याचा अर्थ लोकसभा निवडणुकीमध्ये जो त्यांचा खासदार जिंकला हा बोगस मतदारांच्या मदतीनं जिंकलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक याद्यामध्ये घोटाळा करून हे लोक सत्तेवर येत आहेत, आलेले आहेत. मतदार याद्या पवित्र असायला पाहिजे, शुद्ध असायला पाहिजेत, यासाठी हा संघर्ष आहे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक असायला पाहिजेत, यासाठी या महाराष्ट्रातले सर्व प्रमुख पक्ष सत्ताधारी वगळून लढतायत. दोन दिवस सातत्यानं निवडणूक आयोगाकडे बैठका झाल्या, त्यात माननीय शरद पवार साहेब होते, उद्धव ठाकरे साहेब होते, राज ठाकरे साहेब, जयंतराव दोन्ही बैठकांना उपस्थित होते, शशिकांतराव शिंदे होते, आमच्याकडले लोक होते, कॉम्रेड प्रकाश रेड्डी होते, त्यांच्या पक्षाचे लोक होते, कॉम्रेड नवले होते, समाजवादी पार्टीचे लोक, सगळे प्रमुख पक्ष उपस्थित असून आम्ही ज्या आमच्या भूमिका मांडल्या त्या मानायला ते तयार नाही. आणि आमच्या याद्या ह्या सदोष नाही, काय म्हणतात, निर्दोषच आहेत. खरं म्हणजे निवडणूक आयोगानं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य केलेलं आहे आणि ते ऐकायला तयार नसतील तर त्यांना असं एकंदरीत सगळ्यांचं एकमत असं झालेलं आहे आमच्या पक्षाचं प्रमुख की यांना दणका द्यावा लागेल आणि तो रस्त्यावर उतरून द्यावा लागेल. मी फक्त एका वाक्यात पुढलं एक पाऊल जे आहे ते ठरलेलं सांगतो आणि त्यानंतर प्रमुख नेते बोलतील. एक नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबईत सर्व पक्षीय विराट मोर्चा निघेल. महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून मतदाराचा मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना, निवडणूक आयोगांना दाखवली जाईल. या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय राज ठाकरे साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांना निमंत्रण देऊ. इतर जे जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील आणि त्या दृष्टीनं पुढली पावलं टाकली जातील. आज ही पत्रकार परिषद फक्त तारीख जाहीर करण्यासाठी मी आम्ही बोलवलेली आहे.
अजून एक महत्त्वाची पत्रकार परिषद होईल या सगळ्या नेत्यांचं. तर हा जो दणका आहे तो निवडणूक आयोगाला देणं गरजेचं आहे की महाराष्ट्र स्वस्थ पडलेला नाही, झोपलेला नाही, अजगराप्रमाणे पडलेला नाही. तुमचं जर आमच्या पुढे असं आव्हान उभं करणार असाल तर आव्हान स्वीकारण्याची आमची तयारी आहे. त्याच्यामुळे एक नोव्हेंबर हा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा दिवस असेल आणि देशाच्या लोकशाहीसाठी अशा प्रकारचा मोर्चा आम्ही दिल्लीत राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगावर नेला होता. तेव्हा सुद्धा सर्व पक्षाचे प्रमुख नेते रस्त्यावर उतरले होते, त्यात माननीय शरद पवार साहेब सुद्धा होते. स्वतः आम्ही सगळे होतो, खासदार होते, इतर नेते होते आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मोर्चा निघेल. मी काँग्रेसचे नेते सचिन सावंत बरं, आणि एक सांगतो की आज जे उपस्थित आहेत आणि जे नाहीत, जे उपस्थित राहू शकले नाही त्यांचा पूर्ण पाठिंबा या कार्यक्रमाला आहे, त्याने कळवलेला आहे. त्याच्यामुळे हा नाही तो नाही अशा बातम्या येऊ नये. प्रत्येकाशी आमची चर्चा झाली आहे, सकाळी घाई झाली आज, प्रत्येकाचा पाठिंबा या आमच्या आंदोलनाला आणि मोर्चाला आहे. मी सचिन सावंत जे आहेत आमचे, त्यांना आपली भूमिका मांडण्यासाठी विनंती.
काँग्रेस नेते राहुल गांधीजींनी देशामध्ये ज्या पद्धतीनं वोट चोरी सुरू आहे आणि ती भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाच्या संगनमताने चाललेली आहे, ते पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं आणि खऱ्या अर्थानं देशाच्या तमाम जनतेचे डोळे उघडले. संविधानानं प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा लोकशाहीसाठी मूलभूत आधार आहे आणि तो अधिकार जर तुमच्या हातून काढून घेण्याचा प्रयत्न चालला असेल तर त्याचा विरोध हा देश पातळीवर झाला पाहिजे. आणि हे जे अंजन त्यांच्या या एकंदर उचललेल्या पावलानंतर जनतेच्या डोळ्यात, त्याचबरोबर तमाम विरोधी पक्षाच्या डोळ्यात जे आलेलं आहे त्याच्या अनुरूप संपूर्ण देश पातळीवरती याचा विरोध होतोय. आणि महाराष्ट्रातील तमाम विरोधी पक्ष एकत्र येऊन आपण सगळेजण पाहतात की ज्या पद्धतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाचे इथे मुख्य अधिकारी त्यांच्याकडे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या अधिकारामध्ये निवडणुका घेतल्या जातात ते राज्य निवडणूक आयोगाचे वाघमारेजी यांच्याकडे आम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो. परंतु एकंदर विरोधी पक्षाच्या मतांना या राज्य निवडणूक आयोगानं आणि निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी असतील केंद्रीय निवडणूक आयोगानं फार काही किंमत दिलेली दिसत नाही.
राहुल गांधीजींनी स्वतः सांगितलं होतं त्यावेळेला की लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीच्या कालावधीमध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस लाख मतदार वाढले आणि पुढे अजूनही त्या ठिकाणी प्रकाशात आलं की सोळा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सहा लाख पंचावन्न हजार सातशे नऊ मतदार वाढले. हे अभूतपूर्व वाढ. आणि त्याचबरोबर इतर अनेक ज्या काही आक्षेप आहेत त्यातले काही आक्षेप पत्रकार परिषदेमध्ये इथे सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांच्या वतीनं मांडले गेले, जयंत पाटील साहेबांनी काही मांडले आणि त्याला जे आज उत्तर दिलेलं आहे ते अत्यंत अतिशय संतापजनक आहे. निवडणूक आयोगानं हात झटकलेले आहे. खऱ्या अर्थानं ही जी यादी आहे तीच आक्षेपार्ह आहे, त्याच्यामध्ये घोळ आहे. ही जी विधानसभा निवडणूक झाली ती घोळयुक्त यादीबरोबर झाली आणि त्याच्यानंतर आता नऊ महिने वाढवले गेलेले आहेत. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची यादी ही निर्धारित करण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे, चुका आहेत आणि त्या चुकांचं निरसन करण्याकरता, निराकरण करण्याकरता संधी ही विरोधी पक्षाला दिली जात नाही. अद्यापही आम्हाला ती यादी त्या ठिकाणी प्राप्त झालेली नाही, हातात दिसलेली नाही. त्यामुळे ही लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने आदर्श प्रक्रिया राबवली गेली पाहिजे ती राबवली जात नाही आणि संपूर्णपणे हे लोकशाही प्रक्रियेला घातक आहे. त्यामुळे हा विरोध त्याचा करण्याकरता आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि त्याचा मोर्चा हा एक नोव्हेंबरला जाहीर करण्यात आलेला आहे. विरोधी पक्ष संपूर्णपणे या ठिकाणी त्या मोर्चामध्ये उतरेल यात कोणत्या तऱ्हेची शंका नाही. आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेचा अधिकार तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की गेली तीन वर्ष त्यांनी हा टाळलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाणीवपूर्वक टाळल्या गेलेल्या आणि आता ही जी काही त्यांना अधिकार त्यांचा प्राप्त होण्याची जी संधी आहे ती देखील नाकारण्यात येत आहे. कारण ही लोकशाही प्रक्रियाच पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न आहे. त्याचा विरोध सगळेजण मिळून आम्ही करतो.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मी यांना विनंती करतो.
पत्रकार आधी विशेष कुठल्या उद्देश जी निवडणूक आहे ती निवडणूक ही मतदार यादीवर अवलंबून असते. मतदार हे तिकडे मतदान करतात आणि त्याच्यासाठी यादी बनवली जाते. ही यादी संपूर्णपणे पारदर्शक असली पाहिजे, त्यात त्रुटी असता कामा नये, त्याच्यामध्ये घोटाळे असता कामा नये, एकच नाव चार ठिकाणी असता कामा नये, एकच जर ही जागा असेल तर त्याच्यामध्ये शंभर, दोन हजार, पाचशे असे मतदार नोंद नोंदवले जर असतील तर त्याच्यात ते दाखवलं गेलं, त्याच्यात सुधारणा केली पाहिजे. अशा अनेक गोष्टी दोन म्हणजे दोनदा भेट घेऊन पक्षीय जे हे आम्ही आमचं शिष्टमंडळ आहे त्यांनी दोनदा भेट घेऊन निवडणूक आयोगाला, महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आणि जे हे अधिकारी आहेत त्यांना सविस्तरपणे सांगितलेलं आहे. परंतु.
तो जुजबी आहे आणि तो खोटा आहे. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दे जे आम्ही तिथे सांगितले त्याच्यामध्ये काहीही सुधारणा झालेली नाही आणि त्यामुळे एक ती जी निवडणूक आहे ती योग्य प्रकारे घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि त्याच्यासाठी पुढचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं की हा फक्त महाराष्ट्राचा मुद्दा होत नाही, भाजप त्यांनी जे सरकार आहे, केंद्राचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार, त्यांनी निवडणुका जिंकण्यासाठी एक मोडस ऑपरेंडी केलेली आहे. बोगस यादी करायचे, मतदार वाढवायचे, खोटे मतदार करायचं आणि अशा पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रकार त्यांचा चालू असतो. त्याचा कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे, तो महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो, झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच्यानंतर मतदार यादीचा मुद्दा हा प्राथमिक मुद्दा आहे, पण दुसरे अनेक मुद्दे आहेत ते नंतर आपल्याला घ्यावे लागतील. म्हणजे जे प्रभाग आहे त्या प्रभागमध्ये ते व्हीव्हीपॅट स्लिप आपल्याला मिळायची, पण ती स्लिपही आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. अशा पद्धतीने आणि आपल्याला माहिती आहे मतदान होत असताना आता पूर्वी सहाशे सातशे होते, आता बाराशे एका मतदान केंद्रावर असतात, तर त्याच्यामध्ये एकच मशीन ठेवायची आणि संथपणे मतदान घडवून आणायचं आणि शेवटच्या एक तास राहिला असेल तर मग मतदान तिकडे रांगा लागतात आणि खोटं मतदान घडवून आणायचं. असे अनेक पद्धतीने मतदान निवडणूक जिंकण्याचे प्रकार निवडणूक आयोग हे त्यांचं बाहुलं आहे आणि ते संबंधची ही यंत्रणा आहे त्याच्यातर्फे केलं जातं. त्याला आम्ही दुरुस्ती करा अशी भूमिका घेतलेली आहे. त्यांचं जे काही स्पष्टीकरण आहे ते कोणालाच पटलेलं नाही आणि त्यामुळे हे जे तीव्र भावना आहे मतदारांची आणि शेवटी राजकीय पक्ष निवडणुका लढवतात, ती तीव्र भावना दाखवण्यासाठी सर्व जे पक्ष याच्यामध्ये, ज्याच्यात आमचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष सहभागी आहे, त्या एक नोव्हेंबरला मोर्चा हा डिक्लेअर केलेला आहे. त्याची संपूर्ण नंतर माहिती अधिक माहिती आपल्याला देण्यात येईल. पण या मोर्चामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपूर्णपणे सहभागी असेल इतकंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री बाळा नांदगावकर.
सन्मान्य पत्रकार बांधवांनो, तुम्हाला कल्पना आहे की एकंदरीत विरोधी पक्षांनी घेतलेले जे आक्षेप आहेत आणि ते खास करून आक्षेप जर तुम्ही पाहिलात तर मतदार यादीमध्ये असणारा जो घोळ आहे, गोंधळ आहे, किंवा घोटाळा आहे अशा प्रकारच्या भावना केवळ विरोधी पक्षाच्या नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या झालेल्या आहेत. आणि लोकांना आता कळून चुकले काहीतरी नक्की गोंधळ आहे. केवळ लोकांनाच नाहीच कळलं, कळलंच कळलेलं नाही तर त्यांचे स्वतःच्या आमदारही स्वतःची साक्ष स्वतः देत आहे. आणि म्हणून सामान्य लोकांना ह्या बाबतीमध्ये विश्वास निर्माण व्हावा की निवडणूक आयोग हा उत्तम प्रकारे काम करतोय, त्याची विश्वासार्हता राहिली पाहिजे. ती विश्वासार्हता नाही राहिलेली आहे, त्याच्यामुळे निवडणूक आयोगाला काही आम्ही निवड दिली, निवेदनं दिली होती, पत्रही दिलं होतं. त्याच्यानंतरही निवडणूक आयोगाने जे काही उत्तर थातूर मातूर दिलेले आहे ते पाहता पहिली गोष्ट की निवडणूक आयोगा आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत निवडणूक याद्या तपासण्याचा. याचा अर्थ निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्यांच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असेल तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी एक तारखेला शनिवारी तो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. त्या मोर्चामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे ताकदीने सहभागी होणार आहे. किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्या नागरिकांनी या मोर्चात सहभागी होण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला कल्पना असेल की त्या दोन निवडणूक आयोगांना आयुक्तांना भेटल्यानंतर पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेत आणि निवडणूक आयोगासमोर सुद्धा सर्वच सन्माननीय नेते मंडळींनी आपापल्या भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडल्या होत्या. त्याचे काही पुरावे दिले होते, काही दाखले दिले होते. आणि हे सगळं पाहिल्यानंतर निवडणूक आयोग जरी बोलला नसला तरी निवडणूक आयोगाच्या ते लक्षात आलेलं आहे त्या ठिकाणी घोळ आहे. आणि म्हणूनच हा पब्लिक क्राय लोकांच्या वतीनेच आम्ही एक तारखेला मोर्चा काढणार आहोत. त्यासाठी आज आम्ही सगळं एकत्रितपणे येऊन लोकशाही वाचली पाहिजे हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. उदाहरणं खूप आहेत, पण आजची पत्रकार परिषद ही केवळ एक तारखेच्यासाठी एकजूटपणे ही लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला एकत्रित येऊन हे सर्व करावं लागत आहे. आणि त्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. मी आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही तर सगळे सहभागी होऊ, लोकांनाही आवाहन करतो आपणही सहभागी झालं पाहिजे.
जयंतराव.
आपल्या सर्वांना
चालू.
आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे सीओ यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या, त्यांनी मिळून एकत्रित केल्या. काल त्यांचं उत्तर जे झालंय ते काही समाधानकारक नाही आहे आणि समाधानकारक नसल्यामुळे या प्रश्नाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे आहे त्या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा काढायचा ठरवलं. सत्तेत असणारी लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कोणाची ना नाही, पण अशा चुकीच्या आणि म्हणजे चोरीच्या वाटेने मतदार घुसडलेल्या मतदार यादीचा ज्यांना फायदा होतो ते कदाचित आमच्या मोर्चामध्ये येणार नाही. पण ज्यांना या सगळ्या चुकीच्या प्रकाराबद्दल चीड आहे, राग आहे आणि लोकशाहीला धक्का पोचवण्याचं काम ज्यांच्याकडून होते त्यांच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे. आणि म्हणून एक तारखेला सर्व पक्षांच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा निघतोय. आदरणीय अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मोर्चात पाठिंबा देते, सहभागी होते. अशी अनेक उदाहरणं आहेत जी अजून आम्ही आमची अपेक्षा आहे की निवडणूक आयोगाने वेळीच त्यांच्या चुका दुरुस्त कराव्यात. निवडणूक आयोगाने आम्ही जे आक्षेप घेतले त्याला आम्हाला उत्तर देणं हे आम्ही समजू शकतो, पण त्या उत्तराच्या पुढे मुळे नंतर अनेक प्रश्न उभे राहिलेले, त्यालाही निवडणूक आयोग उत्तर देईल अशी आमची अपेक्षा आहे. पण यापेक्षा डुप्लिकेशन ऑफ वोट्स हे काढण्यासाठी निवडणूक आयोग काय कार्यक्रम हातात घेणार आणि जे पत्ते चुकलेले आहेत, ज्यांची वय चुकलेले आहे, ज्या पद्धतीने त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं, त्यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबर चोवीसच्या या मतदार याद्या होत्या, मग तुम्ही ही प्रक्रिया कधी राबवली हे तरी जाहीर करा, त्याची प्रोसिजर जाहीर करा. आणि बारा ऑगस्टला ज्यावेळी बातमी आली एका महिलेची सहा नावं वगळण्यात आली, कार्यालयाने ऑगस्टला ती नावं वगळली, तर मग त्यांच्या जागेला व्हिजिट कोणी केली, त्यांच्या नावाला तक्रार कोणी केली, तक्रारीच्या वेळी तिथं बी एल ए कोण गेले, बी एल ओ कोण गेले आणि मग त्यांची नावं वगळण्यात वगळताना कोणता क्रायटेरिया लावला याचा खुलासाही निवडणूक आयोगाने जनतेला दिला पाहिजे. शेवटी पारदर्शकता हेच लोकशाहीचं खरं मर्म आहे. माहितीचा अधिकार जो आला देशात तो कशासाठी आला, तर या देशात पारदर्शकता तयार व्हावी यासाठी आला.
आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टी निवडणूक आयोग दडवून ठेवतोय असा आमचा दावा आहे. आणखीन आम्ही काही दिवसांनी बरीच महाराष्ट्राच्या जी यादी आहे त्यातले दोष जनतेसमोर मांडणार आहोत. पण एक तारखेला आम्ही सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्रात ज्यांना लोकशाहीच्या बद्दल आस्था आहे, लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे त्याचा पाया आहे आणि त्या त्या पायाला भक्कम करण्यासाठी सर्वांनीच या मोर्चात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो. आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा या मोर्चात सहभाग असेल, पाठिंबा असेल.
धन्यवाद जयंतराव. अरे अभी मराठी में बोल दिया भाई.
सर, एक सर एक सर एकदा मराठी
मी सांगतो सांगतो मैं मैं बो, मैं बोलता हूँ. बोलिए, क्या बात है?
बस मोर्चा का अनाउन्समेंट.
देखिए, मोर्चा की अनाउंसमेंट अभी हो गई और ये अनाउंसमेंट से पहले सभी नेताओं ने एक दूसरे के साथ बात की. पवार साहब है, जयंत राव जी है, राज ठाकरे जी है, हर्षवर्धन सकपाल साहब है और प्रकाश रेड्डी जी, कॉमरेड अजीत नवले, सबके साथ बातचीत होकर आज तारीख हमने तय की है. एक दो दिन में हम वापस बैठेंगे और जो रूट है वो और टाइम हम आपको बताएंगे. लेकिन एक जरूर कि एक नवंबर का मोर्चा जो है वो देश देखेगा कि लोकशाही की रक्ष, लोकतंत्र की रक्षा के लिए महाराष्ट्र किस तरह से लड़ रहा है. एक तारीख को हमको पूरे देश को दिखाना है. धन्यवाद. मुझे लगता है अब ये काफी है. चलिए.
राऊत साहेब, सगळे पुरावे.
एक नोव्हेंबर पूर्वी जर आचारसंहिता लागली तर.
बघून आल्यावर
दिल्लीत पण असा दिल्लीत पण असा
दिल्ली क्या है, बोलिए.
आचार आचार आचारसंहिता लागायला मुंबई महापालिकेची निवडणूक घोषित करावी लागेल.
दिल्लीत पण असा मोर्चा काढण्यात आला. साहेब, दिल्लीत पण असा मोर्चा काढण्यात आला आणि यानंतर काही कागदपत्र राहुल गांधींनाच मागण्यात आली. या मोर्चाचा खरंच उपयोग असा होईल का? तुम्ही म्हणताय की लोकांचा.
बघा, देशाचा आणि राज्याचा निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचा, सध्याच्या केंद्र सरकारचा, भारतीय जनता पक्षाचा गुलाम, त्यांच्या टाचेखाली आहे. त्यांच्याकडनं फार अपेक्षा जरी करता येत नसल्या तरी सुद्धा विरोधी पक्षांना, ज्यांच्यावर या देशाच्या लोकशाही रक्षणाची सगळ्यात मोठी जबाबदारी असते, त्यांना स्वस्थ बसता येत नाही. त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी संघर्ष हा करायलाच पाहिजे आणि तो आम्ही करतो. दिल्लीमध्ये राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढा देत आहेत त्या पद्धतीनं राज्या राज्यामध्ये त्या त्या राज्याचे प्रमुख पक्ष, विरोधी पक्ष, त्यांनी हा लढा पुढे नेला पाहिजे आणि मला खात्री आहे या लढ्याला नक्की यश येईल. धन्यवाद.